अवघड आहे. काय वाटतं तुमची?
शेतकऱ्याला आत्महत्याशिवाय पर्याय नाही.
बरोबर आहे.
आत्महत्याशिवाय पर्याय नाही.
या हजार नऊशे न काय परवडणार आहे?
खर्च निघत नाही ना.
माझ्या नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार बुधवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टो कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आवक आज पण स्थिर आहे. जवळपास ते दोन शेड भरून आणि ग्राउंडवरती तिकडं चार ते साडेचार पाच लाईनींची आवक ट्रॅक्टरची, जेणेकरून जर आवकेचा विचार केला मित्रांनो तर आवक आहे सर्वसाधारणपणे साडेसहाशे ते सातशे नागांमध्ये आवक असेल. जाणून घेऊ आजचे बाजारभाव शंभर किलोसाठीचे, एक क्विंटलसाठीचे काय बाजार आहे मित्रांनो. पहिले तुम्हाला ट्रॅक्टरमध्ये निलाव बघायला मिळणार आहे, नंतर पिकअपचा एकाच व्हिडिओमध्ये काय परिस्थिती आहे आजची कांद्याची. कांदा परिस्थिती मित्रांनो, गेल्या एक महिन्यापासून जर बघितलं तर कांदा परिस्थिती एकदम डाऊन परिस्थितीमध्ये आणि भरपूर आपल्या शेतकऱ्यांचे कांदा पण खराब होऊ राहिले. तर आजची काय परिस्थिती जाणून घेऊ, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला स- सर्व बाजारभाव एकाच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे, सुपर क्वालिटी, लोएस्ट क्वालिटी आणि मीडियम क्वालिटीचे. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. कांदा बाजारभावात काय बदल आहे का ते पण आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला मिळणार आहे. शेवटला पण आपण सरासरी कांदा बाजारभाव हायेस्ट लोएस्ट सगळे सांगितले, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ तुम्हाला पाच ते सहा मिनिटानंतर जाणून घेऊ आजचे लोएस्ट टू हायेस्ट बाजारभाव काय परिस्थिती. गोल्टी मित्रांनो, गोल्टी बघू शकता. गोल्टीपासून सुरुवात करतोय आपण. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. ट्रॅक्टरमधली गोल्टी, मीडियम साईजमध्ये गोल्टी पाचशे सव्वीस रुपये गोल्टी, पाचशे सव्वीस रुपये. ठीक आहे, पाचशे सव्वीस. माऊली किती गेला? काय भाव गेले? सतराशे. दाखवा, सतराशे किती वरती? सतराशे एक रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सतराशे एक रुपये. कुठले दादा कांदे कुठले? सुळेचे कांदे एक हजार सातशे एक रुपये. गावठी कांदा आहे मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये एक हजार सातशे एक रुपये. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे माऊली? बर हो, बाराशे नव्वद रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे कांद्याला. बाराशे नव्वद रुपये. कुठले दादा कांदे कुठले?
सुळे सुळे सर.
सुळे. बियाणं कोणते आपले? बर ठीक आहे. तेराशे एकाहत्तर. ठीक आहे, पावणे चौदा रुपये जवळपास सुळ्याचाच कांदा आहे मित्रांनो, पावणे चौदा रुपये. गावठी माल आहे मित्रांनो, क्वालिटी टॉप आहे. ठीक. किती गेला दादा? तेराशे बावन्न रुपये. कुठले दादा कांदे? सुळ्याचेच कांदे मित्रांनो, तेराशे बावन्न रुपये, साडे तेराशे रुपये झाला. कांदा क्वालिटी चांगली. बियाणं कोणतं दादा? बर, नऊशे एक्केचाळीस रुपये. कुठला कांदा आहे?
जांभळे.
बरं, जांभळे वणीचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, नऊशे एक्केचाळीस रुपये. थोडा गोल्टा मिक्स आहे त्याच्यामध्ये, मोठा मीडियम गोल्टा सगळे मिक्स आहे. नऊशे एक्केचाळीस रुपये ना. ओके. काय भाव गेली दादा गोल्टी?
सहाशे सत्तर रुपये.
सहाशे सत्तर. मात्रेवाडी. काय भाव गेले काका?
आठशे आठशे बावन्न, साडेआठशे रुपये. बर, किती गेले बाबा? अकराशे नव्याण्णव रुपये, बाराशे जवळपास. कांदा क्वालिटी चांगली आहे, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. बाराशे रुपये गेला. साईज चांगली कांद्याला, पंचावन्न साठ प्लस. कुठले दादा?
साकोरे.
बर दादा किती गेला हो?
अकराशे नव्वद रुपये.
अकराशे नव्वद. कुठला आहे कांदा? कुठला आहे?
उंबरखेड.
उंबरखेडचा कांदा आहे, अकराशे नव्वद रुपये. कांदा क्वालिटी चांगली मित्रांनो, कांद्याची साईज बघू शकता. बर, प्रसादचा आहे का? ठीक आहे, अकराशे नव्वद रुपये. उंबरखेड. किती गेला माऊली? एक हजार साठ. बर, एक हजार साठ रुपये. कांदा क्वालिटी ॲव्हरेज मित्रांनो, एक हजार साठ रुपये गेला. साईज चांगली आहे कांद्याला. कुठले दादा? उंबरखेड. भाऊ काय भाव गेला हो? गोल्टा आहे. किती गेला? सातशे साठ रुपये. गोल्टा क्वालिटी सातशे साठ. तेराशे तीस रुपये, एक हजार तीनशे तीस. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, साईज चांगली आहे, पंचावन्न प्लस साईज आहे. कलर आहे कांद्याला डबल पत्तीमध्ये. कुठले दादा कांदे कुठे? चौसाळ्याचे. ठीक आहे, तेराशे तीस. कुठले दादा कांदे? पिंपळगाव. बर, नऊशे एक रुपये. काय भाव गेली रे दादा गोल्टी? गोल्टी मित्रांनो क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये गोल्टी. सहाशे अकरा. कुठली गोल्टी? बर, किती गेले दादा? ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा क्वालिटी ॲव्हरेज.
करायचं काल काय केलं ते?
नऊशे एक रुपये. बर, दादा गोल्टी
सहाशे पंचवीस.
पंचवीस. कुठली गोल्टी? मित्रांनो ॲव्हरेज मध्ये कांदा आहे, मीडियम साईज मध्ये, थोडा कलर हलका डाऊन मध्ये. काय भाव गेले दादा हे?
नऊशे सत्तर.
बर, नऊशे सत्तर रुपये. कुठला कांदा आहे? चौसाळ्याचा कांदा आहे, नऊशे सत्तर रुपये. कलर चांगला आहे मित्रांनो कांद्याला, गुलाबी कलर मध्ये साईज चांगली, क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेले दादा?
अकराशे
अकरा अकरा. काय भाव गेले दादा? साडेआठशे. कुठले कांदे? बर, साडेआठशे रुपये. Medium size average quality, quality बघू शकता मित्रांनो, साडेआठशे रुपये. काय भाव गेले?
नऊशे एक्केचाळीस.
बर, नऊशे एक्केचाळीस रुपये हा गेला मित्रांनो कांदा. क्वालिटी मीडियम साईज मध्ये, ॲव्हरेज क्वालिटी. अवघड परिस्थिती.
काय भाव गेला?
एक हजार सव्वीस रुपये. कुठला कांदा आहे? लखमापूर. एक हजार सव्वीस रुपये. मीडियम साईज मध्ये कलर क्वालिटी चांगली आहे, एक हजार सव्वीस. डोकळे साहेब नमस्कार, काय परिस्थिती आहे आजची?
काय नाही, काय म्हणता? बरी आत नसल्यापेक्षा बरी.
किती गेली गोल्टी?
सातशे रुपये.
बर, सातशे रुपये.
नाही, तुम्हाला नाही, आपला नाही.
नऊशे सत्तर रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, नऊशे सत्तर रुपये गेला. अवघड परिस्थिती आहे आज. काय परिस्थिती भाऊ कांद्याची आज?
कांद्याची लय अवघड आहे, दोनशे रुपयांनी लावणे आज.
आज पण अवघड आहे,
आज आपण काल अकराशे रुपये गेला तर आज माल आज नऊशे सत्तर रुपये गेला.
अवघड आहे. काय परवडणार आहे याच्यामध्ये तर काय.
नाही काय नाही, पण खर्च सुद्धा नाही निघणार याच्यात.
ठीक. माऊली किती गेला वा?
नऊशे रुपये.
हा पण नऊशेच गेला का? आईला अवघड आहे बुवा.
अहो, आज फार पडलंय मार्केट.
काय आता काय पडतच जातं काय खाली?
खाली पडत म्हणजे दोन हजार रुपये तरी माझी काय पाहिलं होती, खर्च सुद्धा नाही निघू राहिली.
हा ना, हा ना, लयच अवघड झालं. काय भाव गेला? हा पण नऊशेच गेला का? कुंभारीचा कांदा आहे मित्रांनो, नऊशे रुपये गेला हा कांदा. क्वालिटी बघू शकता. ये मालक काय भाव गेला आज? नऊशे रुपये गेला मित्रांनो कांदा. क्वालिटी बघू शकता, साईज बघू शकता कांद्याची.
काल तेराशे रुपये जाईल ट्रॅक्टर, आज नऊशे रुपये का.
हा ना, मग दररोज दोनशे तीनशे कधी म्हणजे भावात वाढ तर नाही, पण मग कमी तर होत चालले.
हा, दोनशे तीनशे दररोज डाऊन होऊ राहिले, भाव कमी होऊ राहिले. अहो, तांबट्याचे हेच हाल, कांद्याचं हेच करू राहिले. नेमकं शेतकऱ्यानं करायचं काय?
अवघड बरं,
हा, शासनानं कर्जमाफीचं केलं, असे जर मग खर्च भरपूर झाले.
खर्च भरपूर होऊन गेले.
आता मला एक सांगा, हे कांदे जर का नऊशे रुपये काल तेराशे गेले, उद्या पाचशे जात्या का नाही? काय करायचं शेतकऱ्यानं?
बरोबर आहे, उद्याचा भरोसाच नाही राहिला.
मग सरकारचं काय चाललं, अवघड काय नाही.
अवघड परिस्थिती आहे. काहीतरी ठोक निर्णय घ्यायला पाहिजे याच्यावरती.
सरकार काय काय निर्णय घेणार? सरकार फक्त आश्वासन देऊ राहिलं. कांद्याच्या आणि तांबट्याच्या बाबतीत काहीच निर्णय घेऊ शकत नाही.
बरं बरं,
ते नाही ना, डायरेक्ट यांना सरकारच बदललं पाहिजे. मग आता हे धोरण डायरेक्ट.
हीच परिस्थिती आली आज. चला माऊली, किती गेली?
पंधराशे.
पंधराशे. कुठला कांदा आहे? करंजाळीचा कांदा आहे मित्रांनो. गोळा साईज माल आहे. हाच कांदा जवळपास दोन हजार जायचा का? दोन हजारच्या आसपास. ते पंधराशे रुपये जावं राहील.
नाही, दोन हजार पोच जात.
गेला होता ना? कधी आणले तुम्ही?
केव्हा ना?
मागच्या महिन्यात. बर ठीक. दादा किती गेले रे?
बारा तीस.
बाराशे तीस रुपये. कुठला आहे दादा कांदा? ह बर, सुकापूरचा कांदा आहे, बाराशे तीस रुपये. मित्रांनो, पिकअप मधील कांदा निलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारात जाणून घेऊ. मध्यापासून सुरुवात करतोय आपण, मध्यापासून तर पूर्ण व्हिडिओ जाणून घेऊ. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कलर चांगला आहे कांद्याला, डबल पत्तीमध्ये मीडियम साईज मध्ये. काय भाव गेले दादा?
बाराशे एकवीस.
बारा एकवीस. कुठला कांदा आहे?
केरवाडी.
बरं, खेरवाडीचा कांदा आहे, बाराशे आणि एकवीस रुपये. कांदा कलर क्वालिटी चांगली. ठीक.
एक हजार नव्वद.
एक हजार नव्वद रुपये. कुठला कांदा आहे?
पिंपळस.
बरं, पिंपळाचा कांदा आहे, एक हजार नव्वद रुपये. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, एक हजार नव्वद रुपये. ठीक. बाराशे एक रुपये. कुठला दादा कांदा? पचकेश्वरचा कांदा आहे, एक हजार दोनशे, बाराशे एक रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो. बियाणं कोणतं होतं माऊली? बर दादा किती गेलो?
एक हजार सात.
एक हजार साठ रुपये. कुठला आहे कांदा?
रानवड सर्व.
बर, सारवळाचा कांदा आहे, एक हजार साठ रुपये. रिजेक्शन काय भाव गेलं?
दोनशे साठ.
दोनशे साठ रुपये खात. बर, दोनशे साठ. कुठले? एक हजार रुपये, वन थाउजंड रुपये ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, एक हजार रुपये. कुठला कांदा आहे दादा?
एक हजार पंचवीस.
एक हजार पंचवीस. कुठला आहे कांदा?
ओझर.
वजर. ठीक आहे, एक हजार पंचवीस रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मोठा मीडियम मिक्स आहे, एक हजार पंचवीस रुपये. किती गेला दादा?
नऊशे रुपये. कुठले?
मौली किती?
बर, मीडियम साईज नऊशे. हा किती गेला माऊली?
नऊ एकावन्न.
साडे नऊशे रुपये. कुठला आहे कांदा?
हा वण्याचा आहे.
वन याचा कांदा. ठीक.
हजार.
एक हजार. कुठला आहे कांदा?
दिवाळ्या.
एक हजार रुपये. क्वालिटी बघू शकतो मित्रांनो, मोठा मीडियम याच्यामध्ये पण एक हजार रुपये गेला फक्त. काय हो गेला हो काका? नऊशे साठ रुपये. कुठला आहे कांदा?
दोनशे चाळीस.
दोनशे त्रेसष्ट रुपये. कुठली खात?
ओझर ओझर.
बर, ओझरची खाते. दोनशे त्रेसष्ट रुपये रिजेक्शन.
चारशे एकतीस.
बर, किती गेले हो माऊली?
अकराशे.
अकराशे एक रुपये. कलर क्वालिटी चांगली आहे मित्रांनो, कांदा कलर क्वालिटी बघू शकता. डबल पत्तीमध्ये साईज चांगली, मीडियम साईज. कुठले काका?
नांदेड
याच्या आधी काय भाव जायचा कांदा?
ये सोळाशे.
हा ना, ठीक.
पंधराशे सोळाशे.
हो का माऊली?
अकराशे एक.
अकराशे. कुठला कांदा?
नांदुरबार.
नांदूरचाच कांदा आहे मित्रांनो, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. साईज बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला. अकराशे एक रुपये गेला. याच्या आधी काय भाव जायचा काका? विकले होते काही?
पंधराशे पंधराशे सतराशे मागच्या आठवड्यात.
पंधरा. हा ना, ठीक आहे, चालतंय. अकराशे पंचावन्न. कुठला आहे कांदा?
नांदुरबार.
बर, नांदूर मधमेश्वर अकराशे पंचावन्न रुपये.
अकराशे चौदा.
अकराशे चौदा रुपये. कुठले दादा कांदे कुठले?
तामसवाडी.
लालचे की
नाही हो, लहान नाही होणार.
उन्हाळ्यामध्येच लाल आले भाऊ. ठीक आहे, कलर लय डार्क कांद्याला. अकराशे चौदा ना?
हा.
बर, हा किती गेला माऊली? एक हजार एकसष्ट रुपये. कुठले दादा कांदे कुठले? बर, तारुखेटल्याचे कांदे एक हजार एकसष्ट रुपये. कांदा क्वालिटी कलर बघू शकता मित्रांनो, मोठा मीडियम आहे. माऊली किती गेले?
नऊशे एक्क्याऐंशी.
नऊशे एक्क्याऐंशी रुपये.
एक्क्याऐंशी.
कुठले दादा?
मला
बर, नऊशे एक्क्याऐंशी रुपये. अकराशे रुपये. ठीक आहे. कुठले काका?
शिंदवडचे.
काय परिस्थिती वाटते कांद्यांची आजची?
काय अवघड आहे आता माल आहे ना, तुम्हाला सांगतो सतराशे अठराशे रुपये विकलेला आहे.
हा बरोबर आहे. आणि आता तीन एक महिने झाले असेल तुम्हाला ठेवून कांदा, आहे तीच परिस्थिती.
हो, तीन एक महिने होऊन काही उपयोग नाही त्याचा. काय अठराशे रुपये म्हणजे नुकसानही बी आहे.
परिस्थिती आहे. किती टक्के घट झाली याच्यामध्ये कांद्यामध्ये आता सरासरी?
याच्यामध्ये तरी पाच दहा टक्के घट झाली.
हा ना, म्हणजे एवढं ठेवून पण तुम्हाला त्याचा काहीच फायदा झाला नाही बघ, शेतकऱ्याला काहीच फायदा नाही त्याचा.
हा, काही फायदा नाही ना. नाही नाही.
अशी परिस्थिती मित्रांनो आताच. ठीक आहे, चालतं. चौदाशे रुपये जाईल मित्रांनो. सुपर क्वालिटीमध्ये मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, साईज चांगली कांद्याला, पाच पासष्ट सत्तर साईज आहे. गाव कोणतं दादा आपलं?
खडक माळेगाव.
बरं, चौदाशे राऊंड फिगर पूर्ण.
चौदा.
बियाणं कोणतं दादा?
हे ओम गायत्री.
बर, पावली किती गेला?
एक हजार एकावन्न.
एक हजार एक्कावन्न. कुठला आहे कांदा?
निफाड करंजी.
बर, निफाड करंजीचा एक हजार एक्कावन्न गेला माऊली.
हजार रुपये.
वन थाउजंड एक हजार रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक हजार रुपये जाईल. कुठले दादा कांदे?
कानळ.
एक हजार आणि चाळीस रुपये गेला.
एक हजार चाळीस रुपये गेले. याच्या आधी काय भाव जायचं दादा?
याच्यात जायचं तेराशे चौदाशे सतराशे पर्यंत.
हा ना,
हा,
इतका माल डाऊन झाला काय कांद्याची शेतकऱ्याची बिकट परिस्थिती झाली.
अवघड बिकट परिस्थिती आता.
अवघड आहे. काय वाटतं तुमची?
शेतकऱ्याला आत्महत्याशिवाय पर्याय नाही,
बरोबर आहे.
आत्महत्याशिवाय पर्याय नाही.
या हजार नऊशे न काय परवडणार आहे?
काय अहो खर्च नाही निघत, गाडीचं भाडं
खर्च निघत नाही ना.
माझ्या मते काढले तेव्हा तुमचे कांदे जवळपास बाराशे तेराशे रुपये जात
सुटत नाही इडलं घ्यायचं म्हणजे
बाराशे तेराशे,
होते, बरोबर की नाही? आणि आता आणि आता हजार रुपये येऊन
बारा तेराशे रुपये.
आता हजार रुपये खर्च बी फिटत नाही ना.
अवघड परिस्थिती. तुमचे का काय भाव गेले आज? किती गेले? डाऊनच आहे.
काल आमचे लासलगावला अवघड आहे सध्या आता.
डाऊनच झालं मार्केट.
अकराशे गेले होते आमची गाडी, आता हजारच गेली.
काय शेतकऱ्याचं लय नुकसान
हजारच गेले.
शेतकऱ्याला आत्महत्येशिवाय पर्याय नाही शेतकऱ्याला. काय असं जर चाललं तर
सगळीकडे तसं झालं आता. टोमॅटोची तीच स- परिस्थिती.
टोमॅटोची तीच परिस्थिती, कांद्याची तीच परिस्थिती आज सध्या परिस्थिती. आणि एक तर लोकांचा कांदा
मालही चांगले ना हो, माल नाही खराब आहे बुवा आता.
मला आता आता याच्यापेक्षा काय माल पाहिजे बरं?
बरोबर आहे ना, चांगले चांगले माल आहे. ठीक आहे, चालेल. किती गेले हे पण एक हजार साठ रुपये.
एक हजार साठ.
ठीक. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजची सरासरी कांदा बाजारभाव आपण बघितले. सरासरी कांदा बाजारभाव जे आहे मित्रांनो, नऊशे रुपयापासून स्टार्टिंग होते तर हजार ते अकराशे रुपयेपर्यंत सरासरी चालू आहे. बाकी जास्त काही वाढ नाही. आज उलट थोडेफार कमी गेले, कारण मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटीला नऊशे ते हजार रुपयेपर्यंत चालू आहे. त्याच्यापेक्षा थोडे चांगले क्वालिटी आहे जे जे पंचेचाळीस पन्नास प्लस साईजचे कांदे आहे, ते कलर चांगला, ते बाराशे तेराशे रुपये जाते. त्याच्यापेक्षा थोडे साईजला मोठे, क्वालिटी चांगली, ते कांदे जवळपास जाऊ राहिले मित्रांनो चौदाशे ते पंधराशे रुपयेपर्यंत. सुपर क्वालिटी हायस्ट आपल्याला सतराशे रुपयेपर्यंत बघायला मिळालं. तुमच्याकडे कांदा बाजार काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.